उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे 6 फेब्रुवारी नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. आभार दौऱ्यानिमित्त एकनाथ शिंदे यांची नांदेड शहरात होणाऱ्या जाहीर सभेच्या मंडपाचे भूमिपूजन. विधानसभा निवडणुकीत महायुतीने दणदणीत विजय मिळवला. नंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यभरात आभार दौरे सुरू केले आहेत. या आभार दौऱ्याच्या अनुषंगाने एकनाथ शिंदे हे 6 फेब्रुवारी रोजी नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. 6 फेब्रुवारी रोजी शिंदे यांची नांदेड शहरातील नवीन मोंढा मैदानावर जाहीर सभा होणार असून या सभेत आजपासून तयारी करण्यात येत आहे. या मैदानावर भव्य सभा मंडप उभारला जाणार आहे. या सभा मंडपाच्या कामाचे भूमिपूजन विधान परिषदेचे गटनेते आमदार हेमंत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार बालाजी कल्याणकर, आमदार आनंद बोंढारकर यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
असं वाक्य वापरणं आणि शिवसेनेची काय तयारी राहील?
नाही, त्यांचं स्वबळ आहे तर आमचंही स्वबळ आहे ना. प्रत्येकाला जास्त त्याचा पक्ष वाढवायचा अधिकार आहे आणि अशोक चव्हाण म्हणजे काय पूर्ण भाजपा नाही. तेव्हा माननीय पक्षश्रेष्ठी एकनाथ शिंदे साहेबांच्या, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या या कानावरती या गोष्टी घालू. आजपर्यंत युती धर्म म्हणून विधानसभेमध्ये सर्व शिवसैनिकांनी भाजपचं काम केलेलं आहे. कदाचित ते नवीन भाजपमध्ये आलेले आहेत, त्याच्यामुळं युती धर्माविषयी थोडी कमी माहिती त्यांना असेल, परंतु गेल्या 35-40 वर्षापासून चैतन्य बापू देशमुख असतील, प्रवीण साले असतील, भाजपची अनेक जुनी जाणती मंडळी आहे, सातत्याने आम्ही एकमेकांनी हातात हात घालून काम केलं. नाही, त्यांचं स्वबळ आहे तर आमचंही स्वबळ आहे ना. प्रत्येकाला जास्त त्याचा पक्ष वाढवायचा अधिकार आहे आणि अशोक चव्हाण म्हणजे काय पूर्ण भाजपा नाही. तेव्हा माननीय पक्षश्रेष्ठी एकनाथ शिंदे साहेबांच्या, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या या कानावरती या गोष्टी घालू. आजपर्यंत युती धर्म म्हणून विधानसभेमध्ये सर्व शिवसैनिकांनी भाजपचं काम केलेलं आहे. कदाचित ते नवीन भाजपमध्ये आलेले आहेत, त्याच्यामुळं युती धर्माविषयी थोडी कमी माहिती त्यांना असेल, परंतु गेल्या 35-40 वर्षापासून चैतन्य बापू देशमुख असतील, प्रवीण साले असतील, भाजपची अनेक जुनी जाणती मंडळी आहे, सातत्याने आम्ही एकमेकांनी हातात हात घालून काम केलं आहे.